नमस्कार मित्रांनो, मी विकास ओंबळे, GavBhatkanti या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. चला निसर्ग आणि माणुसकीची शाळा शिकायला. आपल्या कुटुंबासाठी झगडणारी Hirkani सखुबाई ढेबे. चला तर मग आपण पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. सखुबाई ढेबे यांचा जीवन प्रवास म्हणजे कष्ट, संघर्ष आणि जिद्दीची गाथा आहे. लहानपणीच आईचे निधन झाल्याने त्यांचे बालपण खूप खडतर गेले. वयाच्या 7व्या वर्षी लग्न होऊन त्यांना सासरी घरकाम आणि शेतीची जबाबदारी पार पाडावी लागली. शिक्षणापासून वंचित राहूनही त्यांनी कधी हार मानली नाही. कुटुंबाची गरिबी आणि सासरच्या लोकांकडून होणारी मारहाण सहन करत त्यांनी आपल्या 4 मुलांचा सांभाळ केला. मुलांच्या भवितव्यासाठी त्यांनी स्वतःच्या पायावर उभे राहण्याचा निर्णय घेतला. गडावर ताक, दही आणि लिंबू पाणी विकण्याचा व्यवसाय सुरू केला. सुरुवातीला भीती वाटली, पण मुलांच्या पाठिंब्याने त्या पुढे गेल्या.
लग्न झाले एक 7-8 वर्षाची असेल त्यावेळेला लग्न झाले.
बापरे.
हां, आणि लग्न झाल्यापासून मी इकडेच.
ताई, तुम्ही आता आज पण किल्ल्यावर चाललाय, काय काय घेऊन जाणार आहे?
हां, साखर, लिंब आणि दूध.
कुठे आहेत?
ते काय ते
एवढे मोठे देव
बाप देव हा हाय जवळ आहे, जाऊ आपण.
बापरे, लांब आहे का? जाऊ आपण, जाऊ आपण. तुम्हाला बरं लांब गेलतो का? लांब गेलता
हा, पुढं पर्यंत गेलते.
बरं, तुम्हाला बरं आला हो का? हे गुंजवणी धरण आणि या धरणाच्या वर जो डोंगर आहे त्या डोंगराच्या पोटामध्ये हे कुटुंब बसलंय. हे कुटुंब का लपून बसलंय ना ते आपण त्यांना आज विचारणार आहे. कुत्र्यांचा आवाज येतोय, पण त्यामुळे आम्ही घाबरतोय ना, त्याचं काय? जनावरं बघा किती आहेत हो का? त्यांना वाटतं कोणतरी अनोळखी माणूस आलाय. सगळ्या गाया गुरु. ते रामभाऊ कचरे आणि त्या सकुताई कचरे त्यांचं घर कुठे हो? नाही नाही, गाडीने जाणार, पण रस्ता हाच आहे ना. मंडळी, रस्ता चांगला आहे आईस पैस, पण झाले कसं माहिती आहे का, या पावसामुळे आहे ना चालणं जरा अवघड झाले, चिकट झालेलं आहे हा का. आणि गुरांच्या पायाने जाऊन जाऊन आहे ना जास्त चिकट झाले.
रस्ता मोठा आहे पण गाडी काय वरती येणार नाही, त्यामुळे आपल्या दोन पायाची गाडी 1 2 1 2 करत आपण चाललोय. आज आहे ना सगळ्यात जमेची बाजू आहे की विकासराव पुढे आहेत. स्टार्टला ते नेहमी एकदम पुढे घेतात, पिकअप घेतात, पण नंतर नंतर हळूहळू हळू त्यांचा जरा पिकअप कमी होतं. ठीक आहे, पण आज जरा त्यांनी पुढाकार घेतलाय, चाललेत पुढं, चांगलं आहे. म्हणजे आज वाटाडे कोण आहे तर विकास सर. मंडळी, हे समोर जे बेट दिसतंय ना, हे बघा इथं, हे बघा हे इथं, त्या बेटाच्या मध्ये थोडा डॉट दिसतो बघा पांढरा, बहुतेक ते त्यांचं घर आहे. रस्ता इकडनं आहे आणि काय गेट केलं का इथं?
हो, गेट.
चल
प्राणी वगैरे डायरेक्ट येऊ नये म्हणून, जनावर भात खायला.
मंडळी, शेताच्या बांधावरून वाट चाललेली आहे. हे बघा इकडं भात शेती आहे, इंद्रायणी भात दोन्ही बाजूला, आणि ह्या भाताच्या बरोबर मधून रस्ता काढला ह्या लोकांनी. रस्ता म्हणजे बांधावरून रस्ता आहे, हा काय मुख्य रस्ता नाहीये, पण मात्र ह्या लोकांना रोज इकडनंच यावं लागतंय. पण मला एक समजत नाही, इकडं त्यांचं एकटंच घर, मग इकडं हे काय करतात लोक नक्की? इकडं का आले असतील राहायला ती? भरपूर प्रश्न मनामध्ये आहेत. हो का, हे गुंजवणी धरण आणि या धरणाच्या वर जो डोंगर आहे त्या डोंगराच्या पोटामध्ये हे कुटुंब बसलंय. हे कुटुंब का लपून बसलंय ना ते आपण त्यांना आज विचारणार आहे. कुत्र्यांचा आवाज येतोय. अ ताई, कुत्रे आहेत का? ताई, त्या कुत्र्यांना आवरा ना बाबा, त्या कुत्र्यांचं भीती वाटते आपल्याला. हा बघा, हे असं एकटं घर असलं ना की 4-5 कुत्रे असणार 100%. या कुत्र्यांमुळे त्यांना भीती वाटत नाही, पण त्यामुळे आम्ही घाबरतोय ना, त्याचं काय.
जनावर जनावर कशी बघतात आपल्याकडे,
जनावर बघा किती आहेत. हे बघा, त्यांना वाटतं कोणतरी अनोळखी माणूस आलाय. सगळ्या गाय गुरु.
आवर्जून बघतात आपल्याकडे.
बाबा, कुत्रू नाही चावायचं ना आता, त्या कुत्र्याचं ब्या वाटतं मला. कंपाऊंड घातलं यांनी व्यवस्थित अगदी. चला विकास सेठ, सावकाश.
इकडचा हातात ते व्हायचे व्हायचे हात टाकलाय ते ना मग
पुढे घेतलं ना एक.
हां चल. आता किती गुरं आहेत? तर गुरं किती आहेत?
बाबा बरं आहे ना?
आता चालू घालणं बघितलं
हो का
म्हणलं ही पूजा तिथं बारा होते.
बर. आपलं एकटंच घर का?
हा दोघं भाऊ
ते पाणी कुठून आणाय की वरतून येते?
त्या आधी तर पाटात पाणी येऊ.
पाटातलं पाणी आणले पाईपात,
हा त्या असं आडवं आडवं हे पाईप नाही तेव्हा तिथनं
बाबा, ही पाईपलाईन कुठं आली या? म्हणजे ही वर टाकी आहे का?
टाकी नाही दर्याचं
मग
वळ्याचं पाणी
पाणी शेव खातात पाणी येते ना, ते पाणी तिथनं आणलं.
हां, म्हणजे ते पावसाचं पाणी पडतं ते तुम्ही आणलं आहे?
पावसाचं म्हणजे दर्याचंच आहे.
हां,
हा
डायरेक्ट थेट घरामध्ये.
हे किती महिने पुरतं आहे?
हा
किती महिने पुरतं आहे
ते 6 महिने पुरतं, म्हणजे आपल्या माहेमध्ये कमी होतं.
बघा. हा ना, पण ही भारी आयडिया आहे.
हा आयडी म्हणजे त्याला पायपाना खर्च झाला, बाकी काय नाही.
अहो पण हे तुम्हाला आहे ना कुठलंही लाईट बिल द्यायचं नाही, पाईपलाईन खर्च नाही, 24 तास पाणी आहे ना 6 महिने.
काय नाही काय नाही. हा 6 महिने माहेपर्यंत आपलं
भारी आहे. बघा मंडळी, या निसर्गात राहणारी ही माणसं कसा डोक्याने त्यांनी विचार केलाय. झऱ्यातलं पाणी त्यांनी पाईपलाईनने आणलंय, असं वाटतं जणू काय कॉक लावलाय पाणी सुरू झालंय. 12 महिने पाणी, 24 तास पाणी. तुम्हाला पुण्यामध्ये ना 2 तास पाणी मिळतं, पण इकडं 24 तास पाणी आहे
हे निवाळ खडकातले.
आणि शुद्ध.
हा देवाच्या खालचं बाप देवावर आहे, त्याच्या मुरी घालणं पाणी येते.
हां, मग तुम्ही प्यायला वापरता का?
हा
माझं इकडचं नाव सखुबाई ढेबे आणि वडिलांचं सखुबाई धोंडीबा कचरे.
तुमचं माहेर कुठलं?
डोपकिंडी.
म्हणजे ते ह्याला लागतं केळदला ना ते मडेघाटच्या येतात रोडवर.
हां. हो हो.
बरं बरं, मग तिकडं तुमचं लहानपण गेलं का?
हां, तिकडंच लहानपण म्हणजे तसं तर ती गोष्ट सांगायचं म्हणलं तर माझं लहानपणीच लग्न झाले. एक 7-8 वर्षाची असेल त्यावेळेला लग्न झाले.
बापरे.
हां. आणि लग्न झाल्यापासून मी इकडंच आहे म्हणजे. तर मग तेव्हा आल्यापासून असंच काम आपलं गुराकडं बिराकडं असं वळायला जायला पाठवायची लोक माणसं आणि असं काम करायलाच लागायचं.
नाही नाही, आता मला एक सांगा, मला काय इथं बघा, इथं ह्याच्याकडे बघा, हे तर कॅमेरा ह्याच्याकडे बघायचं नाही.
हां हां हां.
मला एक सांगा की मग एवढ्या लहान 7 वर्षात तुमचं लग्न व्हायचं कारण म्हणजे?
पहिलं लहानपणीच लग्न होत होते ना, म्हणून.
पण असं तुमचं वय किती होतं तेव्हा?
7 वर्षाची होते हो मी.
नाही, आता किती वय आहे तेव्हा तुमचं?
आता 40 असेल, 41 42 असेल.
हां, मग जेमतेम तुम्ही आमच्याच वयाचे आहो.
हो.
मग असाही नव्हतं काळ की खूप जुना काळ होता की मग एवढं लवकर लग्न कसं काय केलं? का परिस्थिती गरीब होती तुमची?
परिस्थिती लईच गरीब होती हो. आम्हाला माझी आई लहानपणीच वारली, त्याच्यामुळं अशी परिस्थिती होती. आणि बाप्पा असा म्हणजे होता, आता किती मुलांना सांभाळणार ना बाबा पण.
हम्म.
ते पण असं हे करत नव्हते, असं म्हणजे शेतात वगैरे असं जास्त काम नाही करायचे.
हम्म.
त्याच्यामुळं मग त्यांनी टाकलं लग्न करून.
मग तुम्हाला तिकडं बाबा मापाच्या घरी काय म्हणजे गरिबी तर असणारच आहे, मग तुम्ही तिकडं काय अडचणी तुम्हाला होत्या?
अडचणी तर काहीच नव्हत्या, पण तिला तर लोकांवर आहे हो, त्यांनी केलं लग्न तर करायला लागलं ना.
अच्छा, मग तुम्ही एकटेच होत्या का?
हं. नाही, मला चार बहिणी आहेत माझ्या आधीच्या, एक भाऊ आहे. आम्ही 6 जण भावंड आहे सगळे.
अच्छा, मग तुमचं लवकरच लग्न झालं, त्यामुळेच मला इकडे यावं लागलं.
हं. हां. मग इकडं आल्यावर हे असंच काम. आता सासर घरी आल्यावर कोण बसून देणार आहे? बारीक असलं किंवा मोठं असलं थोडं असं म्हणजे 7-8 वर्षाचं म्हणजे जरा आपण हिंडतं फिरतच आहे ना, तर मग काम करावंच लागायचं.
हां,
मग ह्यांनी सांगितल्याप्रमाणे करावं लागायचं काम.
पण तुम्हाला त्यावेळेस कळत होतं की माझं लग्न झालंय?
नव्हतं <laughs> एवढं काय लग्न बिग्न काय कळत नव्हतं.
मग
आता काय, आता जाऊ द्या, काय आता एवढं कुठं कळतं तेव्हा 7-8 वर्षाच्या पोरांना काय कळतंय?
नाही, मग तुम्ही कसे लग्नाला होय भरली?
कळतच नव्हतं ना लग्न म्हणजे काय असतं ते, असं आहे ना.
मग
मग शाळा वगैरे किती झाली तुमची?
नाही शाळा मला.
शाळा शिकलाच नाही तुम्ही?
नाही नाही. शाळा असायची गावातनी. असे सर एकदा आलेले आहे, ते माझगाव म्हणून गाव आहे ना, तिथले सर आले होते एकदा.
माहिती. हां
तर असे वडील पण घरी नव्हते आणि आजोबांना सांगितलं तर आजोबांनी तेवढं हे केलं, सही का काय अंगठा केला, ते अंगठाच होता, सही नव्हती त्यांना.
हां,
आणि मग त्यांनी ते पाठवायचं तर नव्हती, आमची लय खराब गरिबी होती, त्यामुळे नाही जाता आलं शाळेत. कपडे बिपडे अंगावर नसायचे, काय नसायचं, त्याच्यामुळे नाही जाता.
लहानपणी.
वडिलांच्या इथं घरीच असायचं, शेणच काढायचं फक्त. वडिलांच्या इथं काही शेतात वगैरे नव्हते जात मी. फक्त 2-4 गुरं होती ना त्यांची, त्यांचं फक्त शेण काढायचं, बाकी घरातच असायचे, काय नव्हतं.
हां, मग तुम्ही पाच सहा भावंड, मग तुम्हाला खायचं प्यायचं.
ते 5-6 भावंड म्हणजे असं सगळ्यांची लहानपणीच लग्न झाली. आमची आई लग्न बाकीच्या पोरांची लग्न झाल्यावरती आई आमची वारली. ती बाहेर गेली होती जरा कामाला, असं गावात काम होतं ना, तर ती कामाला गेलेली. तर मग तिकडं तिला काय ते जेवण वगैरे बांधून आणायची ना पहिली लोक, मुलांना आम्हाला खायला नसायचं ना, त्यामुळं तिने जेवण बांधून आणलं. जेवण बांधून आणल्याच्या नंतर पार रात्रीच्या 7-8 वाजले असतील ना, पार अंधार पडला होता, दिसत नव्हतं. 8 वाजले त्यावेळेला, 8 वाजता ती जेवण घेऊन आली. त्याच्यामुळं तिला असं ते लांबून येत होती, त्यामुळं भीती वाटली तिला, जरा आवाज आला वेगळाच कसला तरी, तर मग ती लई घाबरली. घाबरल्यावर ती परत सावरलीच नाही. ती आजारी पडली तरी 1 महिना होती, तिच्यावर काही उपचारच केलं नाही घरातल्यांनी पण, असं दवाखाना वगैरे काही नीट केलंच नाही, त्याच्यामुळं ती मग वारली आमची आई. तर सगळ्या बहिणी माझ्या अगोदरच्या, मी शेवटची होते. मला काय आई बी काय चाट होत नाही, कशी होती काय होती मला सांगता येणार नाही आई कशी होती, अशी परिस्थिती आमची. आणि मग ते सगळ्या भावंडांची आईनेच लग्न केलेली. नंतर मी शेवटला राहिलेली, तर आईने सांगितलं की ही चांगली मोठी झाल्याशिवाय हिचं लग्न करू नका म्हणून. तर वडिलांनी केलं लहान वयातच लग्न असं.
मग तुमची आई त्या आजारपणातच गेली का?
हा, आजारपणातच गेले.
अरे बापरे. तर तुम्हाला म्हणजे तुम्ही आता म्हणताय मी लहानच होते, मग तुमचं छत्रच डोक्यावरचं हरपलं असेल, मग तिथून पुढे तुम्ही कसं राहिला मग सगळेजण मग?
हा, तसंच मग काय असं गरिबीतच राहिलो काय आता. थोडंसं आजा बिजा, आजा आमचा आजोबा होते ना, तर ते थोडं गावातून वगैरे काम करून आणायचे, आम्हाला द्यायचे खायला, धान्य वगैरे आणायचे.
हां.
वडील थोडंसं कमवायचे, ते द्यायचे. असंच हालतीतलंही खूप हालतीत दिवस काढले आम्ही.
मग तुमचे वडील गेल्यानंतर तुमचे लग्न झाले सगळ्यांची?
नाही, वडील होते तेव्हाच. वडील गेले तेव्हा आम्हाला मुलं वगैरे सगळं होतं, व्यवस्थित होते.
होते. म्हणजे आई गेली तरी तुम्ही वडील होते तुमच्या बरोबर?
मी अशी कमवते असे. हा, वडील होते.
म्हणजे काळजी घ्यायला कोणतरी होतं बाबा.
होते होते वडील.
मग तुम्ही ह्या घरी कधी राहायला इकडं आला?
तेव्हाच 8, 9 तरी 10 वर्षे पकडा. 10 वर्षाची असताना मी इथं आले. म्हणजे आले म्हणजे त्याच्या अगोदरच आले, पण 10 वर्षे लागली मला कळायला लागलं जरा. मग लोक गुराकडे जा, इकडं जा, तिकडं जा.
हां
खाली असं पाणी बिणी इथं नव्हतं, असं नव्हतं काही तेव्हा.
हां.
आणि पावसाळ्याचं पाणी असायचं, पण उन्हाळ्याचं पाणी नसायचं. एवढी गुरं बिरं असायची ना. मग हे बट्टीचं गाव आहे खाली आणि तिथं एक विहीर आहे खाली, त्या विहिरीतून पाणी आणायचो आम्ही डोक्याने.
किती लांब आहे ती?
अहो, ते बरंच लांब आहे. तुम्ही जिथून आला त्याच्या अजून एक
बट्टी गाव माहिती आहे आम्हाला.
एक किलोमीटर खाली आहे ती विहीर, तिथून पाणी आणायचं.
अरे
गावात पण पाणी नाही भेटायचं, त्यांना पण पाणी नव्हतं ना त्यावेळेस.
हां.
तिथं पण नाही भेटायचं, ते गाव सोडून खाली जावं लागायचं पाण्याला.
मग तिथून डोक्यावरून वरती आणायचं पाणी इथं?
डोक्यावर आणायचं. हा.
म्हणजे 3 किलोमीटर.
अरे बापरे बापरे, म्हणजे तुम्हाला तासभर तरी आरामशीर जायला लागत असेल.
हा. हा. आम्हाला एवढं कुठं एवढं वाटीभर सुद्धा पाणी नाही भेटायचं इथं त्यावेळेसला. पाणी जर नाही आणलं तर जेवण पण भेटायचं नाही इथं पण, म्हणजे असं. आणि वडिलांच्या तिकडं पण तशीच परिस्थिती होती की पाणी त्या माझगाव आहे ना, तिथूनच पाणी न्यायला लागायचं.
माझगावमध्ये आमचे पाहुणे आहेत ना, नथुवरे.
हा, मग ते त्यांची आमची चांगली ओळख आहे ना.
ते नथुवरे आमच्या आजोबा, म्हणजे माझ्या आजीचे मावस भाऊ.
अच्छा अच्छा.
ते शिळीमकर आहेत वरुतीमध्ये, ते पण आमचे. आता तुमचं ज्यावेळेस लग्न झालं, तुम्ही 7 म्हणता तुमचं वय आहे, पण तुमचं लग्न तुम्हाला आठवत नाही.
हा,
झालं कुठं लग्न पण तुमचं?
इथंच झालं, ह्याच घरी झालं.
नाही, नवऱ्याच्या घरीच.
हा, नवऱ्याच्या घरी.
म्हणजे आपलं आता बाबा सासू आहेत, सासरे आहेत किंवा नणंद भावजा आहेत, हे तुम्हाला कधी कळायला लागलं?
हम्म. ते असं कळायला लागलं तेव्हा कळत कळत गेलं मला, की बाबा हा दीर आहे, हा सासू आहे, नवरा आहे असं.
मग तेव्हा किती तुम्हाला अवघड गेलं?
आता काय करणार अवघड जाऊन.
काय काय अडचणी आल्या तेव्हा पण?
काय असं अडचणी काय नाही आल्या मला, असं अडचणी वगैरे काय नाही आल्या.
हां,
फक्त काम खूप करायला लागायचं एवढंच.
सांगन ते काम.
हा, आणि ते काम करावंच लागायचं तरच जेवायला भेटायचं, नाही तर नाही.
अरे बापरे.
हा, काम करावंच लागायचं. बाकी एवढं काय नाही त्रास दिला त्यांनी, पण असं मारहाण पण खूप करायची सासू आणि नवरा, बाकी नाही कुणी मारायचं मला.
हम्म.
एवढं.
काम केलं तरच जेवण.
काम केलं तरच जेवण, नाही तर नाही जेवण.
बापरे.
बरं, आता तुम्हाला मुलं किती आहेत?
मला आता 4 मुलं आहेत.
4 मुलं.
हम्म.
बाकी सर्वांची लग्न झालेत की काही लग्नाची आहेत अजून?
नाही, एकच मुलीचं लग्न झाले, बाकी तिघं अजून बाकी आहेत लग्नाचे.
मुलं काय करतात म्हणजे शिक्षण?
शिक्षण करतात. मोठा मुलगा शिकतोय आणि छोट्याला ते पैशाची पुरवठा व्हायना ना, मग त्यांनी 13वी केली आणि मग त्याला जरा कंपनीत कामाला लावलं.
हां.
म्हणलं ते जर शिकला तर या मोठ्याचं शिक्षण होईल ना, त्यामुळे तो काम करतोय बाहेर.
अच्छा. सांगितलं आणि तुम्हाला पोटभर खायला मिळत होतं, फक्त काम करायला लागत होतं.
हो, काम करायला लागले.
मग आता वय वाढल्यानंतर ज्यावेळेस तुम्हाला मुलं बाळं झाली त्यावेळेस तुम्ही कसं केलं मग?
त्यावेळेस आपलं स्वतः कष्ट करायला लागले.
आपलं शेतात शेत करायचं. शेतात तर आकडे खूप करायला लागतं. नाचणीचं शेत, भाताचं, भाताला रोपं बाजायला लागतात. आमच्याकडे खूप कष्ट असतात भाताच्या शेताला पण.
मग ती चार लेकरं बरोबर घेऊन तुम्ही कसं काम केलं?
नाही, चार कशी तवा एक असं आता काय 2-3 वर्षांनी मुलं येतात ना, मोठी असतात ना.
हम्म.
मुलं बसायची घरी आणि थोडी सासू होती त्यावेळेला पहिली मुलं घ्यायला म्हणजे.
हां.
हां, तेव्हा सासू असायची घरी. सासू वारली त्याला आता झाली असतील तरी 10-12 वर्ष झाली असत्यान.
हम्म.
पहिली सासू होती. ती पण घ्यायची मुलांना. मग जावं लागायचं मला बाहेर आणि मग त्या वारल्याच्या नंतर काही वेळेस मुलं मग शेतात सोबत न्यावं लागायची मुलं बारकी.
अरे बापरे.
हां. शेतात नेऊन दिवसभर तिथं थांबवायचं किंवा असं कडेला घ्यायचं, काम करायचं. ती पण शेत काय आपलं वैयक्तिक नव्हतं, सरकतीची शेतं असायची दुसऱ्या लोकांची ना आपली समायकानी करतो तशी शेतं होती.
हां हां.
आणि मग त्याच्यात ते काम करावं लागायचं. मुलं छोटी जरा मोठी मोठी होत गेली, मग ती शाळेत जायला लागली. इथं खाली बठी गाव आहे ना, तिथं शाळा असायची.
हां.
मग ती शाळेत जायला लागली. मग राहिलेली ते बारकी मुलं तरी सांभाळायलाच लागायची. ते बघून घरातलं शेतातलं काम सगळं करायचं.
मग तुमचं म्हणजे ह्या असेल तारेवरची कसरत, मुलंही बघायचं, शेतही बघायचं आणि घरातलंही बघायचं.
हं. हो. हो, लय लय.
हो.
मुलं किती लांब जायची? शाळा इथून किती लांब आहे? अंतर किती?
तरी आता बघा रस्ता किती अंतर असेल इथं 2 किलोमीटर असेल.
2 किलोमीटर आहे.
मग तेवढ्या अंतरावर मुलं जातात खाली जायची.
कधी पहिले बसून की किती कितीपर्यंत शाळा होती खाली?
7वी पर्यंत होती.
दररोज पोर आपली सकाळ उठून शाळेत जायचीच.
हां, हो.
पण
ते जरासं मोठं मुलगा असेल ना, त्याला त्याच्या पाठच्याची लय काळजी. मग त्याला तो सांभाळून न्यायचा.
हम्म.
त्याला सांभाळून नेऊन ते आणावं लागायचं शाळेतून. ते घरी येईपर्यंत घरातलं सगळं उरकून द्यायचं त्यांचं. हे आता तर गुरं कमी आहे, तेव्हा लय गुरं होती. तेव्हा एवढं सगळं शेण वगैरे काढावं लागायचं.
किती होती तेव्हा तरी अंदाजे 40-50?
तरी 50च्या पुढं 60-70 गुरु होतं तेव्हा.
मग तेच मला म्हणायचे की पोरं, त्यांची शाळा, परत तुमची गुरं, घरातलं, शेताचं, लोकांचं, मग हे तुम्ही कसं केलं?
हां. त्यांची इन्कम हां. हं. हां, हो. करायलाच लागायचं. नाही.
आता पोरांचा आजार पण असेल तेव्हा.
हो, खूपच आजार असायचा. मग ते इथून उचलायचं वेल्यावर चालवत चालत न्यायचं आपण कडवं टाकून. त्याला काय ऑप्शन नव्हतं, गाडी बिडी नव्हती. गाडी आत्ता सुद्धा भेटत नाहीत आम्हाला जर वेल्यातून इथं यायचं म्हणलं तर. इथं म्हणजे खाली फाट्यापर्यंत यायचं म्हणलं तरी गाडी भेटत नाही. पण आता एवढ्या गाड्या झाल्या समजा, भेटते कधी नाही कधी. पण त्यावेळेला खूपच हे होतं. इथून उचलायचं मुलाला आजारी असलं की ते मोठा असो किंवा छोटा असो, त्याला उचलून वेल्यात न्यायचं, तिथून उचलून घरी आणायचं. एवढं करावं लागायचं.
हा ना, आता घरात आहे तुम्ही, बाहेर आहे तुम्ही, मग ते तुम्ही कसं मॅनेज केलं?
हो. करावंच लागायचं आता त्याला काय पोटासाठी करावंच लागायचं ना. नाही केलं तर
मग इथं चार पैसे तुम्हाला कुठून मिळायचे मग?
त्यावेळेला पैसे असं मला मग असं शेतात वगैरे कामाला जावं लागायचं किंवा अशी बांधकाम वगैरे असतात ना, तिथं
हम्म.
मोलमजुरी करायला लागायची.
मजुरी मजुरी मजुरी. आमच्या घरात इन्कम नव्हती पैशाची काय. हे काय गुरांच्या दुधाचं 2 रुपये असतील ना, ते तेवढं असायचं तेवढं, नाही तर बाकी नाही.
ते किती लई तर लई लई तर 2-3 हजार रुपये पगार पडायचा त्या वेळेला. त्यात तेवढ्या माणसांचं काय भागणार आहे?
मग तुम्ही आता एवढा चार तुमची चार नवरा बायको बाकीची, मग ह्यांचं तेवढ्या पैशात भागत नव्हतं, मग तुम्ही कसं काय ॲडजस्ट केलं
हं. असंच कामाला धंद्याला जायचं आणि करायचं.
कामाला?
हं.
दुसरा मार्ग काय नव्हता?
दुसरा काय नव्हता.
मग तुम्हाला किल्ल्यावरचा का मार्ग सुचला?
किल्ल्यावरचा मार्ग मला आता आत्ता 15 वर्षे झाल्यात. ते कसं हां, 15 वर्ष झाली म्हणजे सांगते ना, त्याच्या अगोदर सुद्धा मला खूप जावं वाटायचं.
आत्ता 15 भरपूर झाले. <laughs> हां
पण कसं की लोकांची भीती वाटायची. असं आपण एकटं जायचं नाही का?
हम्म.
आपली मुलं लहान होती आणि कुणी समजा असं नाही का सांगता
हां,
हम्म.
येते का? त्यामुळं मग भीती वाटायची. मग मी एकटी नाही जायचे. मग नंतर मग माझ्या मुलांनी काय केलं, ते मुलगा माझा तिसरीला होता, तिसरीला. ते वेळ हां, मोठा मुलगा तिसरीला होता आणि त्याच्याबरोबर दिरांचा पण मुलगा होता.
मोठा मुलगा का?
तो त्याच्या थोडा अगोदरचा होता.
हां.
तर त्यांनी एक दिवस काय केलं, म्हणलं आई म्हणजे त्याच्या अगोदर मी प्लॅन केलेला, की मुलांना घेऊन जायचं. पण या कामांच्यामुळे जाताच येत नव्हतं.
म्हणजे तुमच्या मनात होतं की बाबा जायचं कसं, फक्त हा प्रश्न होता.
हां, पण
मग तुम्ही डेअरिंग केली की बाबा जायचं आपल्याला.
हां. डेअरिंग डेअरिंग भरपूर वेळा होती. पण कसं की जाता येत नव्हतं मला. सोबत नव्हती ना.
एकटी बाई माणूस असल्यामुळे तुम्हाला जमत नव्हतं लय.
हां, सोबत नव्हती ना कोण, भीती वाटायची.
भीती वाटायची खूप.
त्याच्यामुळं जावत नव्हतं. तर मग मुलगा गेला एक दिवस, 2 मुलं मुलं गेली. त्यांनी मग ते लिंबू सरबत वगैरे विक्री केली. तर मला नंतर मग त्या मुलांनी विक्री केल्याच्या नंतर मला पण आधार पोचला जरा, की आपण मुलं सोबत घेऊन जाऊ शकतो. मुलांना असे शनिवार, रविवार सुट्ट्या असतात नाही का. मग त्यावेळेला त्याच्या दुसऱ्या दुसऱ्या आठवड्याला मी मुलांना सोबत घेतलं आणि मग गेले हे करायला. तेव्हा मग ₹2 भेटायला लागले. तेव्हा आम्ही ₹5 ग्लास वगैरे विकायचो तेव्हा.
तुम्हाला खरं हिरकणीच म्हणली पाहिजे मग.
हं. आणि आधी
मग आता दररोज किती वाजता उठून जातं मग?
आता सकाळी 5ला उठायचं, घरातलं सगळं उरकायचं, शेणाचं, धारांचं सगळं उरकायचं.
हम्म.
जे आपलं घरात काय स्वयंपाक, धुणं भांडं आहे ते करायचं आणि 7ला बाहेर पडायचं इथून. मग 7ला निघालं की 8, 8:30 पर्यंत जातो तिथं पोचतो. तिथं बसायचं संध्याकाळी 5 ते 6 वाजेपर्यंत.
मग कधी कधी जर पर्यटक ना आले तर मग
तसं काय नाही, मग ते आपल्या नशिबावर आहे. झालं नाही झालं त्याचा नाही विचार करायचा.
पण जायचं.
आपल्याला 100 होऊ दे, 200 होऊ दे, कधी तर आम्ही बिना भवानीची आले नाही 20 तरी रुपये होत्यात आम्हाला, असं म्हणजे काहीच नाही झालं तरी बिना भवानीचं कधीच नाही येणार आम्ही. आणि जर लोक नसतील, काय प्रॉब्लेम असेल ना, तर मग तसंच यावं लागतं, त्याचा नाही विषय. पण कधीतरी 100-200 तरी घेऊन येणारच तिथून, असं आहे.
तोरणागड तुम्हाला कधी नाराज करत नाही.
नाही, नाही. ते एक लय वैशिष्ट्य मला तर वेगळंच वाटतंय. आपण म्हणतो देवधर्म असं नाही का, नाही पण
हम्म.
हां.
मला माझ्यासाठी देवधर्म आहे तर. असं कधी बिना भवानीचं वगैरे नाही येऊ देत कधी.
मग तुमच्या मुलांचं शिक्षण तुम्ही बऱ्यापैकी त्या किल्ल्यावरच्या उत्पन्नावरच केलं असेल.
किल्ल्यावर, किल्ल्यावर हां, किल्ल्यावरच. किल्ल्यावर जायचं, तिथं पैसे कमवायचं, तेवढं मुलांच्या शिक्षणाला काय वही पुस्तक काय लागेल ते, तेवढ्यात ते भागवायचं.
मग आता सध्या काय काय विकता तुम्ही? दूध, ताक की नाश्ता वगैरे पण विकता?
नाही आता नाश्ता काय आता आता पावसाळ्यात जरा मॅगी वगैरे विकतो.
हम्म.
ते गेली तर ते गिऱ्हाईकावर पण आहे. कुणी आताची पोरं कशी असतात नाही का एवढी, आणि किल्ल्यावर चढणारी लोकं खात-पीत नाहीत आता.
हम्म.
हं.
ते नॉर्मलच धंदा असतो, एवढा काय असा जास्त म्हणजे नाही, आणि गर्दी असली तर मग होतो थोडाफार धंदा आम्हाला.
मग आता गेले 15 वर्ष तुम्ही एकटे जाता का वरती?
त्याच्यानंतर मी 5-6 वर्षे मुलांना सोबत नेऊ लागले आणि मग मला माझं मन पण दठ्ठ झालं जरा असं. आणि आता मुलं बिलं मोठी झाली ना, मग काय भीती वाटायला नाही लागली. समजा आपण जर मेलं, समजा आपल्याला जनावरांना खाल्लं किंवा काय कुणी मारलं तर आपली मुलं तर मोठी झाल्यात, काहीच हरकत नाही. आता मी एकटी जाते, काय नाही वाटत मला.
तुमचं मन घट्ट झालं म्हणून.
हां.
मन घट्ट करून तुम्ही आता जाता, आता काही वाटत नाही तुम्हाला.
हां. नाही नाही. आता समजा कसं नाही का, आपलं काय झालं तरी आपली मुलं हाताने करून कमवून खाणारी आहेत, त्याच्यामुळं काय वाटत नाही आता. आणि त्यावेळेला कसं मुलं लहान होती आणि समजा आपली आई, आम्ही लहान असताना आई वारली ना, मग आमची लय हल्लत झाली. मग तेव्हा असं वाटायचं की आपल्याला काय झालं तर मुलांची हल्लत नको व्हायला, त्यामुळं मी एकटी जायची.
मंडळी, आपल्या सर्वांना माहिती आहे की किल्ले रायगडावरून Hirkani बुरुजावरून Hirkani खाली उतरून आपल्या मुलांसाठी आली होती. ही कथा सगळ्या जगाला माहिती आहे, परंतु ह्या कथेशी साम्य असलेली कथा ह्या ताईंच्या आयुष्यात घडली. तोरणा किल्ल्यावर यांचा मुलगा गेला एक दिवस दही, ताक, लिंबू सरबत विकायला आणि ह्या ताईंना एक प्रेरणा मिळाली की आपण पण जाऊ शकतो. पण मनामध्ये भीती होती की एकटं कसं काय जायचं. ती Hirkani आपल्या मुलासाठी कड्यावरून खाली उतरली आणि ही आधुनिक Hirkani आपल्या मुलांना घेऊन किल्ल्यावर गेली. म्हणजे पोटाची भूक भागवायला माणूस काय काय करू शकतो. त्या मुलांनी यांना मार्ग दाखवला, आई आपण ह्या मार्गाने जाऊ शकतो, आणि ह्या माऊलीला मार्ग सापडला आणि त्या किल्ल्यावर जाऊन दही, तूप किंवा ताक, लिंबू सरबत हे विकायला लागल्या. म्हणजे आपण काय म्हणतो की लहान मुलांना काही कळत नाही. अहो, ह्या मुलांकडेच खूप नॉलेज, खूप माहिती असती, परंतु आपण त्यांना सिरियसली घेत नाही. त्यांच्या मुलांनी त्यांना मार्ग दाखवला आणि आज त्या मुलांना त्याच उत्पन्नावर त्यांनी शिकून मोठं केलंय. ताई, तुम्ही आता आज पण किल्ल्यावर चाललाय, काय काय घेऊन जाणार आहे?
हां. साखर, लिंब आणि दूध, बाकीचं साहित्य बाहेर आणू का?
हा ना, की तुमचं दाखवा मला काय काय घेऊन झाला, तुमची बॅग पण दाखवा मला. <laughs> काय ते खाली काय बरं तिथं तुम्हाला काय बरं आहे?
इथं ठेवू का?
हा, आता हे डोक्यावर वर घेऊन जायचं.
आता हे डोक्यावर वर न्यायचं, बाकीचं काल नेलेलं आहे, त्याच्यामुळं काय आज एवढं वजन नाही.
काय काय त्यात?
साखर आहे, लिंब आहे आणि 5 किलो आहे आणि लिंब आहेत थोडीशी, बाकीची काल नेलेली आहेत आणि दूध आहे.
साखर 10 किलो असेल ती. दूध काय चहाला
हा, आणि ताकाची किटलीवरच आहे, काल नेली. आता संध्याकाळी संपलं तर बघायचं, नंतर राहिलेलं घेऊन यायचं.
ताकवर ठेवलं का निवून?
हा.
तिथं कोण असं माकडे बिकडे खात नाही ते?
नाही नाही, ते पेट ठेवायला लागतं असं झाकून वगैरे.
हां हां, नाही तर म्हणलं तिकडं मोकळं म्हणलं नंतर ते माकडं काय ठेवायचे नाहीत.
नाही नाही.
आता हे घेऊन वर जायचं तुम्हाला दिवसभर तिकडंच, मग जेवायचं बिवायचं कसं करता?
हा. तिकडं आता डबा नेईन ना, भाकरी केली, भाकरी बांधून नेणार आहे.
हो का, या ठिकाणी त्यांनी सरपण साठवून ठेवलंय, उन्हाळ्याची प्रोव्हिजन. इथं काय गॅस नाही, काय नाही, जे चुलीला लागतंय ना सरपण, ते सरपण इथं तयार करून ठेवलंय. म्हणजे पावसाळ्यात आपल्याला हे सरपण वापरता येतं. ही जुनी घरं आता या शिकवल्यावर घर आहे ना, पाहायलाही मिळत नाही.
मावशींचे घर हे कौलारू असून ते माती, दगड आणि शेणाचा वापर करून बनवलेले आहे. या घराच्या भिंती शेणाने सारवलेल्या आहेत, ज्यामुळे घराला एक नैसर्गिक आणि थंडगार स्वरूप प्राप्त झाले आहे. कौलाच्या मदतीने छप्पर बनवलेले आहे आणि ते बांबू आणि मोठ्या लाकडी तुळ्यावर आधारलेले आहे.
आणि कारल्याची भाजी.
हां.
मावशींनी आता गडावर जाण्याची तयारी केली आहे.
काय मत तुमचा पिझ्झा बर्गर?
त्यांनी भाजी आणि नाचणीची भाकरी डब्यात भरली आहे. यासोबतच गडावर विकण्यासाठी त्या ताक, दही, दूध आणि मॅगी घेऊन चालले आहेत. हे त्यांच्या परिश्रमी आणि स्वावलंबी वृत्तीचे प्रतीक आहे. घराच्या बाहेर चुलीसाठी लाकडं रचून ठेवली आहेत. हे दृश्य ग्रामीण जीवनाची आठवण करून देते. घराच्या आतमध्ये उखळ आणि जातं ठेवले आहे. हे पारंपरिक वस्तूचे महत्त्व दर्शविते. विशेष म्हणजे मावशींच्या घरात जनावरांची 2 ते 3 लहान पिल्लेही आहेत, ज्यामुळे घराला अधिक जिवंतपणा मिळतो.
तिकडे घर आहे का? बोलतोय कोण?
ते तिकडं ते आहे ना, मी म्हणलं ते ती म्हातारी आमच्या दिरांची.
बरोबर. आता गुरं असतो त्या ढोकळं नाही
काय ना राजमा एवढी.
जर आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कृपया लाईक करा. यामुळे आम्हाला अधिक चांगला कंटेंट तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये शेअर करा. तुमचे मत आणि सूचना आमच्यासाठी खूप मौल्यवान आहेत आणि अशाच माहितीपूर्ण, उपयुक्त आणि मनोरंजक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे पुढचे व्हिडिओ लगेच पाहायला मिळतील.